मुंबईसारख्या शहरामध्ये आणि त्यातल्या त्यात दादरसारख्या भागामध्ये ज्यावेळेस बुलढाणा अर्बनची शाखा सुरू करण्याचं ठरवलं, त्यावेळेस आजूबाजूच्या अनेकांनी आम्हाला विचारलं की बुलढाणा म्हणजे नेमकं काय आहे, म्हणे हे बुलढाणा नाव का बरं ठेवताय तुम्ही? त्यांना हे बुलढाणा गाव देखील माहीत नव्हतं. परंतु गेल्या सात आठ वर्षाच्या कालावधीनंतर आज असं लक्षात आलंय की या दादर परिसरातच नव्हे तर आजूबाजूच्या उपनगरामध्ये देखील बुलढाणा अर्बन आपल्या कार्याने निश्चितपणे ओळख लागलेली आहे. देशातला सगळ्यात पहिला रोबोटिक लॉकरचा प्रयोग बुलढाणा अर्बननी दादर शाखेतच केला. केवळ केवळ बुलढाणा अर्बन आर्थिक व्यवहार न करता अनेक असे उपक्रम राबवते. अत्याधुनिकीकरणाकडे आपला सगळ्यांचा कल आहेच आहे आणि त्या दृष्टीनेच आपण दादरला या शिवाजी पार्कच्या शाखेमध्ये पहिल्यांदा रोबोटिक लॉकरची सुविधा सुरू केलेली आहे आणि तिचा तिला अत्यंत चांगला प्रतिसाद आपल्या भागातून मिळतोय. त्याच्यासाठी देखील मी आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त व्यक्त करतो, धन्यवाद देतो. आज या वर्धापन दिनानिमित्त बुलढाणा अर्बनच्या वतीने मी आपल्याला सगळ्यांना एवढीच विनंती करेल की बुलढाणा अर्बनच्या सर्व सेवांचा लाभ आपण जास्तीत जास्त घ्यावा. कुठल्याही त्रुटी जर लक्षात आल्या असतील तर त्या तात्काळ आमचे शाखा व्यवस्थापक असतील, आमच्या विभागीय व्यवस्थापक असतील किंवा माझ्याकडे जर सा तुम्ही सांगितल्या तर त्या तात्काळ दूर करण्याचा देखील प्रयास आपण करू. सुरक्षितता ही सर्वात प्रथम आहेच आहे, मग ती तुमच्या ठेवीची असेल, तुमच्या दागिन्यांची असेल, त्याची सगळी काळजी बुलढाणा अर्बन त्याचं व्यवस्थापन घेते, याची मी ग्वाही देतो. आणि नटसम्राट आपले महाराष्ट्राचं लाडकं दैवत प्रशांत दामले यांच्या नाटकाचा, यांच्या कलाकारांच्या आणि तुमच्यामध्ये जास्त वेळ उभं न राहता मी आपली रजा घेतो. आपल्या सगळ्यांचं प्रेम आहेच ते असंच वृद्धिंगत व्हावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय सहकार.